सायंकाळी सूर्य मावळला, वणी प्राणी पक्ष्यांचा मेळावा शांत हा झाला. माहीत नव्हते या वनाला की मानवाला त्याच्या शक्तीचा गर्व किती झाला. निजले लेकरू आईच्या कुशीत, वणी मनसोक्त बागडुनी, मानवी यंत्रांचे आवाज कडाडती जणू नभी चमकते वीज जशी. शांततेत निजलेले सारे वन्यजीव क्षणातच घाबरुनी गेले. श्रावणी नाचणारे मोर आक्रोशाने रडू लागले. बागडणारी हरणही जीव वाचवण्या पळू लागली. निर्दयी मानवापुढे त्यांच्या स्वातंत्र्याची भीक मागू लागली. पाहुनी वेदना या लेकरांच्या धरणी मायही रडू लागली. आक्रोशाने टाहो फोडून मानवास ती बोलू लागली. अरे नव्हते तुझला माहिती कसे जगावे या जीवनी, माकडाचा मानव व्हावा म्हणून मी स्वतः झिजली. परतफेड म्हणून तू हद्दच पार केली, विकासाच्या नावावर तू माझीच कत्तल चालवली. रडला होता तू सुद्धा जेव्हा तुझे जिवलग तुला सोडून गेले. रडला होता तू सुद्धा जेव्हा तुझे जिवलग तुला सोडून गेले. मग माझ्या लेकरांना बेघर करताना तुला काहीच कसे नाही वाटले? सुंदर या वनी लेकरू माझं हसत खेळत बागडत होतं. सुंदर या वनी लेकरू माझं हसत खेळत बागडत होतं. तुझ्याच विकासाच्या नाटकामुळे तेच लेकरू आज सैरावैरा धावत रडत होतं. अरे निवारायला तुला लाकूड दिले, खायला तुला फळ दिले, आयुष्य तुझं सुखकर व्हावे म्हणून छाती फाडून तुला रत्न दिले. काय चुकी होती माझ्या लेकरांची जी तू त्यांची ही अवस्था केली? सुखाने नांदणाऱ्या माझ्या लेकरांच्या आयुष्याची तू आज राखरांगोळी केली. विसरू नको मानवा, तुझं जीवनही माझ्या हाती आहे. विसरू नको मानवा, तुझं जीवनही माझ्या हाती आहे. परंतु काही चांगल्या लोकांमुळे आज तू सुद्धा सुखी आहे. हात जोडते ही धरणी माय तुझला मानवा पुन्हा एकदा. हात जोडते ही धरणी माय तुझला मानवा पुन्हा एकदा. नको रे लावूस माझ्या वणी तू वणवा मानवा, नको रे लावूस माझ्या वणी तू वणवा. धन्यवाद.